नमस्कार तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनींनो, स्वागत आहे आपल्या AJ goat फार्ममध्ये सर्वांचं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार एका शेळीपासून उत्पन्न किती निघू शकतं, आपण जेमतेम 30, 35 किंवा 50 हजार कसं उत्पन्न काढू शकतो, तर आपण त्याचं गणित बघूया. तर मित्रांनो चला बघूया. तर एक शेळी आपल्याला किती म्हणजे 14 महिन्यात किती उत्पन्न देते, किती हजाराचं उत्पन्न देते, तर डायरेक्ट प्रॅक्टिकली आपण बघूया. तुम्हाला दाखवतो डायरेक्टली, कारण कोणाच्या सांगण्यावरून किंवा दुसऱ्यांचं ऐकून बोलण्यात काही अर्थ नाही, तर आपण प्रॅक्टिकली बघू शकतो. तर एक शेळीला समजा एक शेळी 14 महिन्यात दोनदा उत्पन्न देते, तर आपण एक शेळी जरी पकडली तरी तिचं उत्पन्न आपल्याला किती भेटू शकतं. तर बघा मित्रांनो, तर आपल्या एक शेळीने जर 3 जरी पिल्लं दिले, 3 जरी पिल्लं दिले किंवा 2 बोकड एक पाट जरी दिला तर आपले 2 बोकड 10-10 हजार, चांगले असेल तर 15-15 हजारापर्यंत पण जातात, चांगल्या क्वालिटी असेल मेल तर जातातच. तर आपण जर समजा ते 2 आणि परत एकदा आपली शेळी परत 2-2.5 महिन्यातच व्याल्यानंतर लागते, परत ती 5 महिने घेते, म्हणजे 14 महिने कंपल्सरी लागतात शेळीला, 14 ते 15 महिने 2 वेताला. तर 2 वेतात आपल्याला कमीत कमी 3-3 पिल्ले देणारी शेळी जरी पकडली आपण, तर आपण ज्या पाठ राहतात फिमेल राहतात त्या घरी ठेवून जर 2-2 4 बोकड समजा 10-10 हजाराला जरी विकले तर आपल्याला 40,000 रुपये शिल्लक राहतात एका शेळीमागे. तर विचार करा मित्रांनो, कारण आपण खर्च भरपूर केलेला असतो एका शेळीवर पण आणि बऱ्याचशा शेळ्यांवर पण खर्च खूप राहतो. तर खर्च पण मेंटेन किंवा मायनस करून आपल्याला किती उत्पन्न निघतं ते पण खूप महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. नाहीतर आपण खर्च करतोय जास्त आणि उत्पन्न होतंय कमी, नाहीतर त्यामुळं मग आपलं शेळीपालन लॉसमध्ये जाऊ शकतं. तर मित्रांनो एका शेळीचं बघा, आता मी तुम्हाला डायरेक्ट माझे शेळ्यांचे पिल्लं दाखवतो डायरेक्टली. शेळी एक मी हिला घेतलं आहे बघा, मी 1 वर्ष पण नाही झालं तिला माझ्या फार्मवर येऊन, 1 वर्ष म्हणजे जुलै महिन्यात मी घेतली ती, तेव्हा ती 5वा महिन्यात चालू होता. तर ही शेळी घेतली बघा मी 19,000ची, 19,000ची बाजारातूनच घेतलेली आहे. दुधाला पण खूप छान आहे शेळी. तर तिचे पहिल्या म्हणजे तिसऱ्या वेताची शेळी, तर तिसऱ्या वेताच्या शेळीनं चे 3 पिल्ले बघा बसलेली आहे, 2 बोकड आणि ती व्हाईट कलरची ती पाठ. तर हे बोकड आता झालेले आहेत 5-5 महिन्याचे. तरी कसे म्हणलं तर 8-8 हजारात अजून जातात बरं का, म्हणजे तब्येती थोडं खराब झालेली ते आता थोडं माझ्या चुकीमुळे, कारण दुर्लक्ष झालं होतं थोडं, 1 महिना विहिरीचं वगैरे काम चालू होतं. तर बघू शकता, तर कसे म्हटलं तर 8-8 हजाराचे 2 पिल्लं आहेत म्हणजे 16,000 आणि पाट आपल्याला घरी फ्री राहते. म्हणजे 19,000 शेळीनं आपल्याला शेळी फ्री झालेली आहे आणि एक पाट त्याच्यासोबत एक फ्री आहे. परत आपली शेळी 1.5 महिन्यातच लागण झाली आणि ती आता 8 दिवसापूर्वी व्यायलेली आहे. आणि हे दोन, एक फिमेल आणि मेल, हे हा एक बोकड हा एक पाट. तर मित्रांनो आपले आता हे 16,000 अजून हे 5 महिन्यात म्हणजे मेपर्यंत विक्री येतात. एक बोकड पाट जरी आपण घरी ठेवली तर कमीत कमी मला 25 ते 30 हजाराचं उत्पन्न हे एका शेळीतच झालं. म्हणजे पाठा घरी ठेवून तसं 40पर्यंत जाऊ शकतं. अजून पिलांचे जर अजून 2-3 महिन्यांनी जर विकले, 10-10 हजाराला जरी गेले माझे बोकड तर 20 हजाराचे 2 बोकड जातात. आणि हा एक नंतर त्याला अजून 4-5 महिन्यांनी हा पण जातो. कारण जशी आपण पिल्लांची काळजी घेऊ, जसं त्यांना खाद्य देऊ तसं त्यांची वजन वाढ होते आणि आपल्याला किंमत भेटते. तर मित्रांनो एका शेळीपासून कमीत कमी 14 महिन्यात आपल्याला सरासरी म्हटलं तर खर्च वजा जाऊन तर 30 ते 35 किंवा 40 हजार जरी उत्पन्न भेटलं आपल्याला एका शेळीमागं तर खूप झालं. जर तशा आपण 10 शेळ्या सांभाळल्या तर 10 शेळ्यांचे 20 पिल्लं होतात, तर 20 पिल्लाचं उत्पन्न पण 1 लाखाच्या आसपास जातं. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण शेळीपालन करू शकतो. एका शेळीपासून सुरुवात जरी केली आपण तरी आपल्याला खूप फायदा होऊ शकतो. सुरुवात ही प्रत्येकानं करायलाच हवी, जेणेकरून आपल्याला एक जोडधंदा म्हणून त्याकडं बघता येईल. कारण शेळीपालनात खूप पैसा आहे, फक्त आपल्याला तसं करता आलं पाहिजे, मेंटेन करता आलं पाहिजे सर्व गोष्टी. आणि कारण शेळीपालनाला एवढा काही खर्च नाही आहे बाकीच्या उद्योगापेक्षा, कारण आपल्याला फक्त त्यांची काळजी आणि योग्य वेळेशीर जर आपण त्यांची काळजी आणि ट्रीटमेंट केली समजा, आणि औषधीचे जास्त भानगडीत न पडता जर आपण पिल्लांच्या जर खाद्यावर आणि चाऱ्यावर जर व्यवस्थित हे केलं, खर्च व्यवस्थित चाऱ्याचं जर आपण दिला किंवा खुराक दिलं तर आपल्याला मेडिसिनची, कसल्याही मेडिसिनची गरज नाही आहे, कोणत्याही टॉनिकची गरज नाही आहे. कारण काय होतं आहे माहिती आहे का, आपण आपल्याला झटपट झटपट 25 दिन में पैसा डबल, 10 दिवसात वजन वाढ, असं आपण या गोष्टींच्या बळी पडतो आहे. त्यामुळं आपलं शेळीपालन खर्चात जातं आहे आणि आपलं परवडत नाही आहे शेळीपालन. तर मित्रांनो शेळीपालनात बोकड पालन करा किंवा शेळीपालन करा, फक्त मेडिसिन केव्हा द्यायची, गरजेच्या वेळी. कारण काय होतं, आपण जर एक बोकडा, हा बोकडाला मी जर 2000 खर्च केले आणि हा विकला 7000त, तर मलाही शेळीपालन परवडणार आहे का? तर अजिबात नाही परवडणार. तर मित्रांनो आपल्या शेळीपालनात किंवा जेव्हा म्हणजे गरज असेल, म्हणजे केव्हा आजारी आपली शेळी जर आजारी असेल तेव्हाच मेडिसिनचा वापर करा, औषधीचा वापर करू शकता.
अन्यथा काहीही गरज नाही आहे. 10 दिवस वजनवाढीसाठी पिल्लांना जर तुम्ही व्यवस्थित खुराक दिला ना तर तुम्हाला कोणत्याच मेडिसिनची आवश्यकता नाही आहे. मित्रांनो, आपल्याला पण शेळीपालन तर करतो आहे, पण आपला खर्च जास्त होऊन जातो आहे आणि परत मग शेळीपालन आपलं लॉसमध्ये जातं आहे. तर अशा प्रकारे एक शेळी आपल्याला एवढं उत्पन्न देते. तर मित्रांनो, एका शेळीपासून जरी सुरुवात केली तुम्ही तर 40,000 सरासरी तुम्हाला फायदा होतो. मी अंदाजे सांगितलं सरासरी. काहींचे बोकड 15-15 प्लस जातात, काहींचे 10 प्लस जात आहे, कारण त्यांच्या बोकडांवर क्वालिटीवर पैसा आहे. तुम्ही जशी क्वालिटी ठेवाल तसा पैसा. तुम्ही कोणत्याही गोष्टीचा शेळी जशी क्वालिटी तसा पैसा. तर मित्रांनो, अशा प्रकारे पण तुम्ही सुरुवात करू शकता एका शेळीपासून. आणि पिल्लांना उन्हाळ्यापासून पण काळजी घ्या आणि शेळ्यांची पण उन्हाळ्याच्या उन्हापासून, या कडक उन्हापासून काळजी घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब पण करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि इतरांना शेअर करा. माहिती आवडल्यास दुसऱ्यांना पण या गोष्टीचा फायदा होईल, ते पण व्यवस्थित त्यांचं शेळीपालनाला सुरुवात करतील आणि ते पण पैसा कमवू शकतील. कारण शेळीपालन हा एक व्यवसायाच्या दृष्टिकोनातून बघितलं जातं आहे. कारण खूप म्हणजे शेळी बकरी ही गरिबाची म्हैस मानल्या जाते, म्हणजे गरिबाची म्हैसच म्हणतात शेळीला, कारण स्वस्तात आपल्याला जास्त उत्पन्न ते, जास्त काही पैसा गुंतवावा लागत नाही आपल्याला. शेळ्यांमध्ये थोडा 10-20 हजाराची जर आपण एक शेळी घेतली त्यापासून सुरुवात होते आणि पाठा फिमेल जर आपण घरी ठेवत गेलो तर आपल्या शेळीपालनाचं वाढत जातं. तर मित्रांनो, इथेच थांबतो, भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या तुमची पण आणि शेळ्यांची पण. टेक केअर, धन्यवाद.